नमस्कार शेतकरी बंधूंनो, आज आपण बायोमिक्स विक्री केंद्र, अधिकृत विक्री केंद्र कोठे आहे हे बघणार आहोत. या ठिकाणी आपण बघू शकता, साईडला व्हिडिओ चालत आहे. यामध्ये आपल्याला राष्ट्रीय कृषी संशोधन प्रकल्प याचा मॅप म्हणजेच नकाशा, कुठे आपले बायोमिक्स NPK विक्री केंद्र आहे ते आपण बघणार आहोत. या ठिकाणी बघा, रेल्वे स्टेशनमधून निघाल्यानंतर डाव्या हाताला आपण टर्न घ्यायचा आहे. त्या ठिकाणी उड्डाणपूल लागणार आहे. उड्डाणपुलावर आपण गाडीने येत असताल किंवा ऑटोने येत असताल, त्यानंतर आपल्याला समोरील सिग्नलवर उतरायचे आहे. उड्डाणपुलावर आल्यानंतर शेतकरी बांधवांनो, हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आपल्याला अधिकृत विक्री केंद्राचा संपूर्ण पत्ता या व्हिडिओमध्ये दाखवलेला आहे. आपल्या कार्यालयातील ज्या निविष्ठा आहेत त्या म्हणजे बायोमिक्स, जे की सड, बुरशी, नेमॅटोड, हुमणी अळीला कंट्रोल करते. उड्डाणपुलाहून उतरल्यानंतर आपल्यासमोर अशा दोन पाट्या दिसतील. त्यामध्ये राष्ट्रीय कृषी संशोधन प्रकल्प या कमानीमधून आपल्याला एंटर करायचे आहे. ही आपल्याला उजव्या हाताला पाटी दिसणार आहे. या ठिकाणाहून एंटर करायचे आहे. थोडं पुढं चालत आल्यानंतर आपल्याला पुढे आणखी एक पाटी दिसणार आहे उजव्या हाताला. बघू शकता शेतकरी बंधूंनो, या ठिकाणी आपल्याला एक पाटी दिसत आहे. या ठिकाणी गेट देखील आहे. या गेटमधून आपल्याला उजव्या हाताला मध्ये यायचं आहे.
गेटमधून मध्ये आल्यानंतर आपल्याला उजव्या हाताने समोरच एक खिडकी दिसणार आहे. राष्ट्रीय कृषी संशोधन प्रकल्प कार्यालयामध्ये आपण आलेला आहात आणि आपले हार्दिक स्वागत आहे. या ठिकाणी खिडकीमध्ये विविध जैविक निविष्ठा जसे की बायोमिक्स, NPK, rhizobium आपल्याकडे उपलब्ध आहे.